नमस्कार मित्रांनो, चला रे लाईव्ह सेशन सुरू होत आहे. आज आहे परभणी जिल्ह्याचा पेपर दोन हजार एकवीसचा. चला या पटापट लाईव्ह या. परभणी जिल्हा पोलीस भरती दोन हजार एकवीसला झालेला पेपर आहे. थोडं क्लिअर बरोबर दिसत नाही आहे, बट बघूया. हम्म. चला Sandhya, hello Sandhya, Mangesh, hello Mangesh. Clear दिसतंय का रे? थोडं फेंटसा मीन्स झालेला दिसतोय, बट तुम्हाला क्लिअर दिसतंय का? थोडं मेन्शन करा. संध्या, मंगेश, गुड मॉर्निंग. चला, आ, आवाज येतोय का माझा? आणि स्क्रीनवर हे क्लिअर दिसतंय का? थोडं असं आउट फोकस झाल्यासारखं दिसतोय, बट बघूया त्याला. तुम्हाला क्लिअर दिसतंय का सांगा. लहान दिसत आहे सर. ओके, थोडं मोठं करतो याला. हम्म. परभणी जिल्हा पोलीस भरती दोन हजार एकवीस. संध्या एक हाय. Gaurav hello, hello Gaurav. Clear दिसतंय का रे? थोडंसं बघा तर, कारण थोडंसं असं वाटतं आउट फोकस झाल्यासारखा दिसतोय. हम्म? तुम्हाला क्लिअर दिसतंय का? मोबाईलवर वाचण्यासारखा आहे का प्रश्न? मंगेश बोलतोय नाही सर. हम्म. वाचण्यासारखा दिसतोय का तुम्हाला मोबाईलवर? थोडं सांगा तर, म्हणजे जर तुम्हाला वाचता येत नसेल तर मग याला घेऊन काही हरकत नाही, आपण दुसरा कुठला तरी पेपर घेता येईल आपल्याला. चला पटकन क्लिअर करा, मला सांगा तुम्हाला हे स्क्रीनवरचं क्लिअर दिसतंय का? मंगेश बोलतोय नाही सर, लहान दिसत आहे सर. संध्या बोलतोय लहान दिसत आहे. गौरव, मंगेश, पुन्हा कोणी आले असतील तर त्यांना हे प्रश्न वाचता येतात का? कारण थोडेसे ब्लर झाल्यासारखे दिसत आहेत, तर प्लीज सांगा बरं का. जर वाचता येत नसतील तर आपण दुसरा कुठला तरी पेपर सिलेक्ट करू, हरकत नाही. बघा इथून दिसतं का? थोडं वाचल्यासारखं दिसतं का? हं? सांगा पटकन. गौरव दिसतो का रे? वाचता येतो का? प्रश्न वाचता येतो का? आ, संध्या बोलतोय चार. चार म्हणजे काय रे? हा, अच्छा, प्रश्नाचे उत्तर नाही संध्या, मला हे सांगा फक्त वाचता येतो का प्रश्न? हं? चला गौरव किंवा ऑनलाईन आलेले सर्व लाईव्ह, थोडं प्रश्न बघा. तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर प्रश्न वाचू शकता का, असा दिसतो का? कारण मला इथे ब्लर झाल्यासारखा दिसतोय, त्यामुळे विचारतोय. हं?
इथे ब्लर झाल्यासारखा दिसतोय, त्यामुळे थोडं मोठं केलं बरं का पुन्हा. संध्या बोलताय हो सर, म्हणजे दिसतंय तुम्हाला, क्लिअर दिसतंय. विशाल बोलताय हो सर दिसतंय, क्लिअर दिसतंय बरं का. तर तेच मला इथं ब्लर झाल्यासारखं दिसतंय म्हणून तुम्हाला तसं दिसायला नको. चला दिसतंय दिसतंय तुमच्या सर्वांचं म्हणणं आहे. तर आपल्याला गणित आणि बुद्धिमत्ताचे नेहमीप्रमाणे आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. यातले जी के जी एस किंवा मराठी आपण सॉल्व्ह करणार नाही. परभणी जिल्ह्याचा दोन हजार एकवीसला आलेला पेपर. गौरव बोलताय दिसतोय, very good very good. Comment सेक्शनमध्ये मेन्शन करत चला म्हणजे मला समजेल, राईट. संध्या बोलते युवती, बरं. आपल्याला संध्या मराठी ग्रामर किंवा जी के जी एसचे प्रश्न घ्यायचे नाही आहेत, आपल्याला फक्त गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न घ्यायचे आहेत. हे सेशन त्याच्यासाठीच आहे, त्यामुळे आपण गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न शोधूया. चला हा क्वेश्चन नंबर तीन दिसतोय बरं, गणित आणि बुद्धिमत्ताचा, जिथे बोलताय जर ए बी बर ए बीचा रेशो दिलाय तीनास चार आणि सी डीचा रेशो दिलाय आठास एक आणि ए जर तीस असेल ए जर तीस असेल तर बी प्लस सी बरोबर किती असा प्रश्न विचारलेला आहे, राईट. तर बी प्लस सी काढायचा असेल तर तुम्हाला आधी ए बी सी काढावा लागेल. तर ए बी सी आधी काढून घेऊया आणि मग बी आणि सी याने जे मिळेल ते आपल्याला काढते. आता ए बी सी काढण्यासाठी आपल्याकडे शॉर्टकट पद्धत आहे की ए बी सी कसा काढायचा, जिथे ए एस टू बी दिलाय तीनास चार, तीनास चार घेऊन घेऊया. इथे सी एस टू बी दिलाय बरं का आठास एक, सी एस टू बी आठास एक असेल म्हणजे बी एस टू सी एकास आठ लिहिणे आहे तुम्हाला, एकास आठ. आणि मग इथे बी ला सारखं करणे, हा चार आहे म्हणून याला गुणीला चार, हा चार याला पण गुणीला चार, म्हणजे तुम्हाला ए बी सी मिळतोय, ए बी सी मिळतोय, हा ए बी ए मिळतोय तीन, बी मिळतोय आहे चार आणि सी सी मिळतोय तुम्हाला आठ चौक बत्तीस, राईट. प्रश्नामध्ये दिलेला आहे ए बरोबर तीस आहे, तर ए हा याचा शेअर आहे तीन, तर गुणीला दहा केला तर तो तीस होईल, म्हणून या दोघांना पण गुणीला दहा करू, कारण बी प्लस सी चा उत्तर काढायचं आहे. तर बत्तीस अधिक चार, बत्तीस अधिक चार छत्तीस गुणीला दहा म्हणजे तुमचं उत्तर असायला पाहिजे तीनशे साठ. ऑप्शनमध्ये शोधूया, ऑप्शन नंबर सी असायला पाहिजे. रेशो आणि प्रपोर्शनचा प्रश्न बरं का, ए बी सी तयार करणे त्याच्या आधारित त्याच्यावर आधारित हा प्रश्न होता. चला रे विद्यार्थी मित्रांनो मेन्शन करत चला, क्वेश्चन क्लिअर आहे का, क्वेश्चन समजला आहे का? प्रश्न असे तुम्हाला परीक्षांमध्ये विचारले जातात पटकन. आणि जे नवीन विद्यार्थी आले असतील त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. संध्या बोलताय तीनशे साठ, येस संध्या तीनशे साठ is the perfect answer, very good. चला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करत चला, क्लिअर आहे का? मंगेश बोलतोय option number C, yes Mangesh option number C, right. प्रश्न वाचायचा आहे, पटापट पटापट पेन चालवायचा आहे, जे काही शॉर्टकट आपण शिकलेलो आहे त्या शॉर्टकटचा वापर करायचा आहे. चला क्लिअर करत चला. पहिला प्रश्न झालाय तो क्लिअर आहे का? येऊया आपण दुसऱ्या प्रश्नावर, दुसऱ्या प्रश्नावर येऊया.
काही डाऊट्स असतील विचारत चला. चला बघूया. संधी तर आपल्याला सोडवायचं नाहीये प्रश्नचिन्हाच्या. बरं, हा क्वेश्चन दिसतोय क्वेश्चन नंबर सहा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता? चला काढा बरं उत्तर. क्वेश्चन नंबर सहाचं उत्तर काय मिळेल? प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आधी दिली आहे पंधरा, मग दिली आहे बारा, मग दिली आहे तेरा, मग दिली आहे दहा, मग दिली आहे अकरा, मग दिली आहे आठ. आठच्या नंतर काय येणार आहे? चला मंगेश, येस सर. विशाल बोलताय नऊ उत्तर येईल. चला बघा रे बाकीच्यांचं उत्तर काय येईल. पंधरा नंतर बारा, बारा नंतर तेरा, तेरा नंतर दहा, दहा नंतर अकरा, अकरा नंतर आठ आहे दिलेला. आठच्या नंतर काय येईल? विशालचं उत्तर आहे नऊ, संध्याचं उत्तर आहे नऊ. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पटकन अटेम्प्ट करता आला पाहिजे. यांच्यातील फरक होत आहे मायनस तीनचा, इथे वाढतोय एकने, इथे पुन्हा मायनस तीनचा फरक, इथे पुन्हा वाढला एकने, म्हणजे हीच लेंथ सुरू, minus three plus one minus three. आता हा झाला आहे मायनस थ्री, तर इथे वाढेल एकने, आठ अधिक एक, इथे नऊ यायला पाहिजे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर नऊ असायला पाहिजे, जे option number D. Very good all of you. Sandhya, Vishal, शाबाश. Yes Gaurav, difference plus one plus minus one plus one नाही, plus three minus three plus one minus three plus one असा डिफरन्स आहे बरं का मंगेश. Yes, option number D. चला येऊया नेक्स्ट क्वेश्चनवर, क्लिअर करत चला बरं का. चला नंबर नेक्स्टवर येऊया, गणित आणि बुद्धिमत्ताचा. बरं चला क्वेश्चन नंबर सात बघा, काय उत्तर मिळेल सांगा. क्वेश्चन नंबर सातचं उत्तर काय असेल? बरं वर पण दिसतोय कदाचित एक प्रश्न, एकच मिनिट. हा हा तर घेतला होता ना आपण. क्वेश्चन नंबर सातचं उत्तर काय असेल? चला बघा, अक्षर मालिका दिलेली आहे. अक्षर मालिकेमध्ये काय काय दिलेलं आहे? तर ई दिलेला आहे, मग एफ दिलेला आहे, मग एच दिला आहे, मग के दिलेला आहे. ई, एफ, एच आणि के याच्यानंतर काय येईल, काय येणार? तर विशाल बोलतोय बी नंबरचं ऑप्शन, बी नंबर ऑप्शन म्हणजे ओ. ओके, ओ, यस संध्या ओ. एकदम साधा सोपा प्रश्न आहे, काहीही ताण नाही. ईच्या नंतर येतो एफ म्हणजे प्लस वन झालाय, एफच्या नंतर जी एच म्हणजे प्लस टू झालाय, एचच्या नंतर plus three, H I J K plus three झालाय, तर इथून प्लस फोर असायला पाहिजे. केच्या नंतर चौथा term H I J K L M N O तो यायला पाहिजे इथे ओ, उत्तर असायला पाहिजे ओ, जे तुमच्या सर्वांचं दिसतंय option number B. Yes Mangesh, option number B. Gaurav O येईल, Sandhya O, very good, Vishal O. चला पुन्हा नवीन आलेले विद्यार्थी जॉईन करा पटापट. क्वेश्चन नंबर नऊला डिटेक्ट करायचा आहे. जर बेस्ट याला असं लिहिलं जातं तर गुड हा शब्द कसा लिहिला जाईल? ऑप्शन दिसतोय तुम्हाला. चला काढा पटकन उत्तर याचं.
उत्तर काढायला वेळ लागायला नको, प्रश्न दिसल्याबरोबर पेन चालायला पाहिजे. रोज आपण एक पेपर सोल्युशन घेतोय. बरं, नऊ वाजताचं पण लेक्चर अटेंड करत चला. ज्यांनी अटेंड केलं नसेल त्यांनी रिपीट टेलिकास्ट बघा यूट्यूबवर जाऊन. आजचं नऊ वाजताचं लेक्चर खूप इम्पॉर्टंट होतं बरं का. हे तुमच्या तुम्हाला नऊ वाजताचं लेक्चर एक गुण देऊन जाणार आहे. आणि नेहमीप्रमाणे रोज सव्वा अकराला आपण पेपर घेऊया. चला क्वेश्चन नंबर नेक्स्टचं उत्तर काढा. काय मिळतंय? विशाल बोलतोय ऑप्शन नंबर सी. ओके विशाल, चला पटापट पटापट ड्रॉ करा. क्वेश्चन नंबर आठचं उत्तर काय? बेस्टला डी सी यू आर लिहिल्या जातं, तर तर गुडला कसं लिहिल्या जाईल? चला काय मिळतो? ऑप्शन नंबर सी बोलताय विशाल. पुन्हा कुणाचं काय? चला येऊया. बीच्या जागेवर डी घेतलाय म्हणजे प्लस टू झालाय. ईच्या जागेवर सी घेतलाय म्हणजे मायनस टू झालाय. एचच्या जागेवर यू आहे म्हणजे प्लस टू आणि टीच्या जागेवर आर आहे म्हणजे मायनस टू. हे जे अल्फाबेट्स रिप्लेस केलेले आहेत ते plus two minus two plus two minus two यानुसार केलेले आहेत. कळतंय का रे? बघा बघा उत्तर काय मिळेल मग आता. प्लस टू मायनस टू नुसार गुडला तयार करायचं आहे. गुडला तयार करू. जीचा प्लस टू, जीच्या नंतर प्लस टू, जीच्या नंतर एच आय आय येईल. ओचा मायनस टू, ओचा मायनस टू यायला पाहिजे. ओचा आधी minus two, N M N O, ओचा minus two म्हणजे एम. I am पासून तयार होणारं कोणतं ऑप्शन दिसतंय बघा. I am पासून तयार होणारं. बरं, दोन ऑप्शन दिसत आहेत, हाय दिसतोय आणि हाय दिसतोय. मग ओचा प्लस टू करूया. या ओचा plus two, O P Q. तर क्यू कुठे दिसतोय? तर क्यू इथे पण दिसतोय आणि इथे पण दिसतोय. दोन्ही याच्यामध्ये I am Q दिसतो आहे, I am Q. तर डीचा मायनस टू करूया. डीचा मायनस टू तयार होईल तो सी. आता सी कुठे मिळतोय? तर भैया तो मिळतोय इथे, तो मिळतोय इथे. तर ऑप्शन नंबर वन असायला, हा not option number C, option number one. बघा, पहिल्याचं प्लस दोन, दुसऱ्याचं मायनस दोन, तिसऱ्याचं प्लस दोन, चौथ्याचं मायनस दोन. डीला मायनस दोन करा. डीला मायनस दोन कोणता येईल? तर तो येईल I am Q C. आणि I M Q C option number एकला मिळत आहे बरं का. Mangesh, Vishal, not option number C. अशा सिली मिस्टेक करू नका, <clears throat> एक गुण मिळणारा तो वाया जाईल बरं का. हा नाही विशाल, ऑप्शन नंबर सी नाही, option number A, option number A. बघा ना काय होतं इथे, पहिल्या लेटरला प्लस टू होत आहे, दुसऱ्या लेटरला मायनस टू होत आहे, तिसऱ्याला प्लस टू होत आहे आणि चौथ्याला मायनस टू होत आहे. पहिल्याला प्लस टू केलं आय, दुसऱ्याला प्लस टू करा इथे, तो होतो एम, मायनस टू करा एम होत आहे, आणि D O sorry sorry B sorry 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 minus two बरं का, सॉरी सॉरी तो मायनस वन झाला.
मायनस वन झाला. Yes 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 Vishal, sorry sorry बरं का, तो चुकीने मायनस वन झाला, मायनस टू करायचा होता बरं का, not option number A बरं का, बी येईल इथे, B B, very good. Yes Vishal, तो थोडासा चुकीने मायनस वन झाला, बट ॲक्च्युली मायनस टू यायला पाहिजे होता. डीचा मायनस टू बी तयार होईल, not C बरं का. थोडासा हलका फुलका इथे थोडंसं कन्फ्युजन झालं. विशाल बी क्लिअर हा, तो बी तयार होईल, not option number one, तो तो तयार होईल ऑप्शन नंबर सी, राईट. थोडंसं मिसमॅच झालं बरं का, मायनस टू करायचा होता, चुकीने चुकीने मी मायनस वन केला बरं का, मायनस टू करायचा होता बरं. करेक्शन करत चला. चला नेक्स्ट क्वेश्चनला या. नेक्स्ट क्वेश्चनला काय उत्तर मिळेल बघा. नेक्स्ट क्वेश्चनला काय उत्तर मिळेल, तर क्वेश्चन नंबर आठला या. तुम्हाला दिलेला आहे आठ नंबरमध्ये तुम्हाला तीन हे दिलेले आहेत बरं का. त्यामध्ये C H M, I M R आणि तुम्हाला डी आय एन दिलेला आहे. सी एच एम, त्यानंतर इथे I am R, त्यानंतर काय दिलं इथे सी एच एम, त्यानंतर I H M R आहे ते बरं का. थोडंसं ते बरोबर दिसत नाही आहे. H M R, H M R, त्यानंतर एच एम आर नंतर डी आय एन दिलेला आहे. डी एल एन काय दिसतोय रे तो, D I N, H M R L P U, I P U, L P U, L P U, L P U आणि डी आय एन. या प्रश्नात काय बोलताय, थोडासा ब्लर आहे त्यामुळे बरोबर दिसत नाही आहे. तर यामध्ये विसंगत गट कोणता, या चौघांपैकी विसंगत, विसंगत म्हणजे संगत नसलेला कोण आहे तो ओळखायचा आहे. तर तो कसा ओळखणार आहे, चला बघा तर काय मिळेल तुमचं उत्तर याचं. हम्म विसंगत C H M, option number C बोलतो आहे Vishal. Okay Vishal, option number C, option number C हा इथे ऑप्शन हेच आहेत बरं का, एक दोन तीन चार, तर ऑप्शन नंबर सी म्हणजे हे विशाल बोलतोय ऑप्शन नंबर सी तिसरा. चला काय होतंय, सीच्या नंतर एच कसा तयार होत आहे, किती डिफरन्स आहे. सीच्या नंतर ए बी सीच्या नंतर D E F G H plus five होत आहे, तो हा होत आहे प्लस फाईव्ह. एचच्या नंतर M, H I J K L M, पुन्हा हा सुद्धा प्लस फाईव्ह होत आहे. तर प्लस फाईव्ह प्लस फाईव्ह मध्ये कोणता मिळत नाही त्याला काढणे आहे. तर एचच्या नंतर एम येतो का, तर हा आला एचच्या नंतर एम प्लस फाईव्ह. एमच्या नंतर आर येतो का, M N O P Q R, S येतोय प्लस फाईव्ह, म्हणजे हा पण नाही होणार. एलच्या नंतर पी बघा पाच नंबरवर येतो का, L M N O P चौथ्याच नंबरवर येतो बरं का. पी जो आहे एल एम एलच्या नंतर एन ओ एलच्या नंतर एम एन ओ पी चौथ्याच नंबरवर येतो, इथे प्लस चार होत आहे, म्हणून तिसऱ्या नंबरचा हा जो घटक आहे तो ऑडमॅन असायला पाहिजे. Yes Mangesh, option number C. चला क्लिअर करत चला बरं का.
चला क्वेश्चन नंबर दहाला या. पूजा हिचा जन्म रविवार दिनांक एक डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव आहे बरं का, एक डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी झाला असेल तर तिचा तिसरा वाढदिवस, तिसरा वाढदिवस म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा वाढदिवस, पंच्याण्णव अधिक तीन अठ्ठ्याण्णवचा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल? हा रविवार बोलतो आहे. एक डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवला जर रविवार आहे तर एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला कोणता वार असेल? चला बघा पटकन काय मिळेल, काय उत्तर असेल? मंगळवार, सोमवार, गुरुवार, बुधवार. हम्म. चला मंगेश बोलतोय ऑप्शन नंबर सी. चला बघा रे काय मिळेल उत्तर. विशाल बोलतोय ऑप्शन नंबर सी, गौरव बोलतो ऑप्शन नंबर सी. चला पटकन, सहज माहिती आहे की प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी एक दिवसाने पुढे जातो, पण लीप वर्ष असेल म्हणजे लीप वर्ष जिथे चारने भाग जातो तिथे दोन दिवसाने पुढे जाईल. हा एकोणीसशे पंच्याण्णव नंतर एकोणीसशे शहाण्णव येईल, हा लीप वर्ष आहे तर हा रविवार दोन दिवसाने पुढे सरकेल, सोमवार आणि तो होईल मंगळवार. एकोणीसशे शहाण्णव नंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला तो एकच दिवसाने समोर सरकेल, तो होईल बुधवार आणि अठ्ठ्याण्णवला होईल तो गुरुवार. तुमचं उत्तर असायला पाहिजे गुरुवार, option number C. Yes Vishal, Gaurav, Mangesh, option number C is the right answer. बिलकुल परफेक्ट आहे. तर प्रश्न असे विचारले जातात, तुम्हाला इन्स्टंटली सॉल्व्ह करता आलं पाहिजे. चला समोरचे प्रश्न बघूया, समोरचे प्रश्न बघूया. क्वेश्चन नंबर अकरा, बारा, तेरा. क्वेश्चन नंबर अकराचं उत्तर काय? बी सी डी ए. त्यानंतर दिलेलं आहे बी सी डी ए नंतर बी सी डी ए च्या नंतर बघा तुम्हाला वाचता येतं काय दिलेलं आहे, इथून बरोबर दिसत नाही. एस टी यू आर आणि के एल एम जे यानंतर काय असायला पाहिजे? B C D A S T U R K L M J यानंतर इथे काय असायला पाहिजे त्याला काढायचं आहे तुम्हाला. म्हणजे हा जो स्वरूप आहे ज्या पद्धतीने गौरव बोलतोय ऑप्शन नंबर डी, ज्या पद्धतीने बघा पद्धत कोणती आहे की ए बी सी आणि डी यानुसार जात आहे. मग आर एस टी आणि यू जे के एल एम, तर या चार ऑप्शन पैकी असं कोणतं ऑप्शन मिळतंय जे यानुसार जात आहे? गौरव बोलतोय option number C, not D. Okay, हा जो फंडा आहे, हे जे टिपिकल मांडणी केलेली आहे अल्फाबेटची, ते दिलेल्या चार ऑप्शन पैकी कुठे मिळतंय त्याला डिटेक्ट करायचं आहे. चला करा बरं पटकन, काय बोलताय?
या चार पद्धतीनुसार मंगेश बोलतोय option number C U V W X. Yes, इथे मिळतोय बघा यू व्ही डब्ल्यू एक्स, तुमचा उत्तर असायला पाहिजे ऑप्शन नंबर सी. बाकी कुठेच या पद्धतीची मांडणी दिसत नाहीये, राईट. चला क्लिअर होतंय का? मेन्शन करत चला आणि मेन्शन करत चला. सोबतच क्वेश्चन नंबर बाराचं उत्तर करा. प्रदीपच्या वर्गात वरचा क्रमांक नऊचा आणि तळापासून अडोतीस नंबरचा आहे. चला समोरचं उत्तर सॉल्व करा. प्रदीपच्या वर्गात वरचा क्रमांक नऊ आणि तळापासून अडोतीस नंबरचा आहे, तर वर्गात एकूण किती विद्यार्थी असतील? किती असतील रे विद्यार्थी? दोघांच्या बेरीज करा, त्याच्यातून एक कमी करा, बरोबर ना? चला काय मिळतं उत्तर? नऊ अधिक अडोतीस यांची बेरीज करा आणि एक कमी करून देणे, हाच कॉन्सेप्ट आहे एकूण विद्यार्थी काढणे. हा योगेश बोलतोय forty six. Yes Yogesh forty six. अडोतीस अधिक नऊ, अडोतीस अधिक नऊ हा झाले सत्तेचाळीस आणि वजा एक करणे आहे, म्हणजे तुमचं उत्तर काय असायला पाहिजे? Forty six. Yes Vishal forty six, Yogesh forty six. Forty six कुठे मिळतोय तर त्याला टिक करूया, फोर्टी सिक्स हे होईल तुमचं उत्तर. चला चला समजतंय का रे काय करतोय? चला नेक्स्ट क्वेश्चनला या. ड्रायव्हिंग बस, बस काय करतोय? ड्रायव्हिंग करतोय. उडान कोण भरते? तर भैया उडान विमान भरेल बरं का, कारण पतंग पण उडान भरते, पण पतंगीला आपण दोरीने ते होणार नाही. जसं बस, बसमध्ये पॅसेंजर बसतात ते ड्रायव्हिंग करतात, तसंच विमान उडान भरेल. इतका सोपा प्रश्न असतो. चला क्वेश्चन नंबर चौदाला डील करा. विक्रम म्हणाला, विक्रम काय म्हणाला बघा तिथे, की ती माझ्या वडिलांच्या बहिणीच्या मुलाची आजी आहे, तर ती महिला कोण? विशाल बोलतोय ऑप्शन नंबर डी आजी. एकदम साधा सोपा प्रश्न. कोण बोलतोय भैया? विक्रम बोलता आहे. काय बोलताय विक्रम? किती? ती म्हणजे ज्या बाईबद्दल बोलताय, माझ्या वडिलांच्या बहीण, याचे वडील इथे घेऊया, वडील, हिची बहीण इथे, बहिणीची मुलगी इथे आणि हिची आजी म्हणजे ही इथे. तर भैया ह्या दोघांची आजी सारखीच असेल तर याची पण आजी हीच असायला पाहिजे. तर ती महिला आणि विक्रमचा काय संबंध आहे? तर ती महिला तयार होईल त्या विक्रमची आजी. Yes Mangesh option number D, Gaurav option number D, शाबाश. Vishal option number D, very good. चला नेक्स्ट क्वेश्चनला येऊया. क्वेश्चन नंबर पंधराला सॉल्व्ह करा. पी एस डी जी दिलेला आहे, त्यानंतर काय? पी एस डी जी कोणत्या फॉर्ममध्ये आहे? तर पीच्या नंतर क्यू आर एस, तीनच्या अंतरावर एस दिसते आहे, डीच्या नंतर A B C D E F G, तिघांचा फरक आहे. ऑप्शनमधून असा पेअर शोधून काढा ज्यांच्यामध्ये तीन तीनचा फरक असेल. या सी मध्ये दिसतो का रे फरक तीनचा? बघा यांच्यामध्ये तीनचा फरक आहे बरं का.
यांच्यामध्ये पण तीनचा फरक आहे, तर या सी मध्ये मात्र दोनचाच फरक आहे, हा होणार नाही. के एल एम यांच्यामध्ये पण दोनचाच फरक आहे, उत्तर होणार नाही. काय होईल रे याचं उत्तर? उत्तर बोलतोय option number C, E H T V, तर E F G H S तीनचा फरक, T Q R S T U V W S तीनचा फरक. तुमचं उत्तर option number C, yes option number C असायला पाहिजे. Yogesh very good very good. साधे सोपेसे प्रश्न असतात, तुम्हाला डील करता आलेच पाहिजे. सर्वच्या सर्व गुण मिळवता येतात गणित आणि बुद्धिमत्ताचा, थोडंसं लॉजिकल वापर करणे आहे. Yes Mangesh, option number C. Yogesh very good very good. चला नेक्स्ट येऊया, पुन्हा कुठे गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न मिळतात बघूया. अं, हे तर झालंय, आपल्याला गणित आणि बुद्धिमत्ता पाहिजे, हे नाही. त्यानंतर हे पण नाही, माहितीचा अधिकार नको आपल्याला. हम्म, खालीलपैकी बरं शंभरच्या नोटावर कोणाची सही असते? नको. परभणी क्रांती काय आहे? नको. आपण गणित आणि बुद्धिमत्ता शोधूया. बरं हा मिळालाय क्वेश्चन नंबर फॉर्टी फाईव्ह, त्याच्यापासून सु पुन्हा सुरू झालेले आहेत बरं का. क्वेश्चन नंबर फॉर्टी फाईव्ह, जर दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर सात असतील तर व चार एक्स वजा तीन वाय बरोबर पाच असेल तर वाय बरोबर किती? कसं सॉल्व करणार यांना? आता याला सॉल्व करताना तुम्हाला सायमल्टेनियस इक्वेशन म्हणजे एक रेषीय समीकरण माहिती असायला पाहिजे. चला हा किती आहे? पहिला दिला आहे दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर बोलतोय सात, मग दिलाय चार एक्स वजा तीन वाय बरोबर बोलतोय पाच. बघा तीन वाय तीन वाय सारखे, एक प्लसमध्ये एक मायनसमध्ये, कॅन्सल आउट करावं लागतं त्याला. चार अधिक दोन हा झाला सहा एक्स बरोबर सात अधिक पाच झालाय बारा, म्हणजे एक्स बरोबर मिळाला दोन. पण तुम्हाला वायची किंमत विचारली आहे तर वायची किंमत कुठे पण ठेवून द्या. एक्सची किंमत समजा इथे ठेवली तर दोन गुणिला दोन हा झाला चार अधिक हा आहे तीन वाय बरोबर सात, हा चार तिकडे गेला तर वजा चार होईल, तीन वाय बरोबर तीन होईल, म्हणजे वायची किंमत किती मिळेल तुम्हाला एक. थोडे कॅल्क्युलेशन्स तुम्हाला करता आले पाहिजे. Yes Vishal, option number D एक मिळतं का? ऑप्शन नंबर डी यस, एकदम परफेक्ट आन्सर विशाल. चला चला पटापट पटापट मार्क करत चला किंवा कमेंट सेक्शनमध्ये सांगत चला हे काय करतो आहे, हे समजतं आहे का किंवा हे तुम्हाला करता येतं का? Yes option D Yogesh very good. पटापट पटापट सायमल्टेनियस असो क्वाड्रॅटिक असो कुठलंही इक्वेशन इन्स्टंट सॉल्व्ह करता आलं पाहिजे. चला हा क्वेश्चन झालाय, समजलाय असं गृहीत धरतोय. कमेंट सेक्शनमध्ये सांगत चला. समोर कसे कसे प्रश्न आले आहेत बघूया आपण पुन्हा. चला next question, question number forty six.
एक कार एक कार तीन तासात एकशे पाच किलोमीटरचं अंतर जाते, तर त्याच वेगाने पाच तासात किती अंतर पार करेल? चला काढा बरं, याचं उत्तर काय मिळतंय? तीन तासात भैया जातो एकशे पाच. गौरव बोलतोय option number A. Yogesh one seventy five. Very good Gaurav, you very good Yogesh. Yes Vishal, एकशे पाच हा जातो आहे तीन तासात, तर पाच तासात किती? भाग दिला भैया पस्तीस गुणिला पाच म्हणजे एकशे पंच्याहत्तर हे उत्तर असायला पाहिजे, जे ऑप्शन नंबर ए मध्ये मिळत आहे हेच तुमचे उत्तर. Yes Vishal, very good. Yogesh, Gaurav शाबाश. चला समोरच्या प्रश्नाला या. Question number forty seven, forty सेवनला solve करायचा आहे. काय बोलतो बरोबर बघा, तेवीस छेद शंभर. यस, लॉक केला बेटा, option number A Mangesh. Forty seven, तेवीस भागीला शंभर प्लस सत्तेचाळीस भागीला दहा प्लस तेहतीस भागीला दहा यांची बेरीज किती? काढा बरं, काय उत्तर मिळतं याचं? चला पटकन क्वेश्चन नंबर सत सत्तेचाळीसचं उत्तर काढायचं आहे. काय मिळेल उत्तर? अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी करायची आहे. विशाल बोलतोय option number C, Gaurav option number C, Yogesh option number C. Yes, very good. हा शंभर आहे म्हणून याला गुणीला दहा करू आणि याला पण गुणीला दहा करू. हा झाला शंभर गुणीला दहा, याला पण गुणीला दहा करू, याला पण गुणीला दहा करू, म्हणजे हा तेवीस अधिक चारशे सत्तर अधिक तीनशे तीस भागीला शंभर, राईट. चारशे सत्तर तीनशे तीस म्हणजे आठशे, आठशे अधिक तेवीस, आठशे तेवीस भागीला शंभर. शंभरला दोन शून्य आहे म्हणजे याला दोन अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉईंट लागेल. एट पॉईंट टू थ्री असं उत्तर असायला पाहिजे आणि हेच उत्तर तुमच्या सर्वांचं आहे. मंगेश ए, नाही रे मंगेश, ऑप्शन नंबर सी. बरं का, या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर सी आहे. Option number C. Yes Yogesh, option number C, option number C, very good. Gaurav option number C, Vishal option number C. चला या नेक्स्ट क्वेश्चनला. नेक्स्ट क्वेश्चन इथे गणिताचा दिसत नाही बरं, हा खाली आहे बरं का, तर खाली जाऊया आणि गणिताचा प्रश्न शोधूया आपण. कॅल्क्युलेशन बरोबर स्ट्रॉंग ठेवा तुमचे. चला येऊया. राजूने एक पेन पंच्याहत्तर रुपयाला खरेदी करून एकशे पाच रुपयाला विकल्यास किती टक्के नफा होईल? काढा बरं, याचं उत्तर काय मिळतंय? राजूने एक पेन पंच्याहत्तर रुपयाला खरेदी केला भैयाने आणि एकशे पाच रुपयाला विकला, किती टक्के नफा होईल? एक्कावन्नचं उत्तर बोलताय Gaurav, option number C. Option number C म्हणजे चाळीस टक्के. ओके, हा गौरव एक्कावन्न option number C. Mangesh option number C, शाबाश शाबाश Mangesh. Vishal option number C. Yes भैया, दिसतंय इथे पंच्याहत्तर रुपयाचा पेन एकशे पाच रुपयाला म्हणजे तीस रुपये नफा झाला. त्याला याच्या एका टक्क्याने भाग देऊ, एक टक्का.